नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी एडला जो मराठी अध्यापन पद्धती नावाचा विषय, त्या विषयाची विद्यापीठाची बी एड फोर्थ सेमिस्टरची विंटर दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका पाहूया. मी प्राध्यापक M R Joshi, M A Med Set, Shri Shardabhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया विद्यापीठाची बी एड फोर्थ सेमिस्टरची मराठी मेथडॉलॉजीची प्रश्नपत्रिका. सुरुवातीला दिलेली माहिती वाचा. This question paper contains two printed pages. या ठिकाणी कोड ए बी सोळा in bracket one two thousand twenty four. फॅकल्टीचं नाव आहे फॅकल्टी ऑफ इंटरडिसिप्लिनरी स्टडीज. एक्झामिनेशनचं नाव आहे B Ed second year fourth semester examination. केव्हा कंडक्ट करण्यात आली होती? November December two thousand twenty four. Fat pedagogy of school subject Marathi methodology. Tuesday एकतीस बारा दोन हजार चोवीसला ही परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती आणि टाईम ड्युरेशन होता two P M to four P M, time two hours आणि मॅक्झिमम मार्क्स फिफ्टी. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना आपण नीट वाचल्या पाहिजेत. त्या बघा काय आहेत त्या. प्रश्न क्रमांक एक अनिवार्य, पहिली सूचना. दुसरी सूचना, प्रश्न क्रमांक दोन ते चारपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवा. तिसरी सूचना, प्रश्न क्रमांक पाच ते सातपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवा. असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न पाहूया. थोडक्यात टिपा लिहा, कोणत्याही चार, दहा मार्कासाठी. प्रत्येक टीप ही अडीच मार्काला, एक ते दीड पेज प्रत्येक टीप लिहायची आहे. घटक चाचणी याचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला, तो पहा. ब मूक वाचन, तिसरं क मुलाखती, ड बुद्धिमंथन पद्धती, ई अर्जलेखन. तर पाच टिपा तुम्हाला विचारलेल्या आहेत, त्याच्यातल्या कोणत्याही चार तुम्हाला लिहायच्या आहेत. प्रत्येक टीप ही अडीच मार्कासाठी असणार आहे. आता दुसरा प्रश्न आहे, मूल्यमापन म्हणजे काय? मूल्यमापनाची वैशिष्ट्ये सांगून मूल्यमापनाच्या साधनांची चर्चा करा. दहा मार्कासाठीचा प्रश्न आहे. आताच मी या ठिकाणी आज व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केलेल्या मूल्यमापनाच्या साधनांचा आणि त्याच्या अगोदर मूल्यमापनाचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नीट पहा. त्याच्यानंतर पुढे तिसरा प्रश्न आपण पाहूया. तिसरा प्रश्न असा आहे, अभ्यासानुवर्ती कार्यक्रमाची संकल्पना सांगून अभ्यासानुवर्ती कार्यक्रमाचे प्रकार व आवश्यकता स्पष्ट करा. दहा मार्कासाठी आहे. चौथा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकाची संकल्पना सांगा व चांगल्या पाठ्यपुस्तकाची आवश्यकता व महत्त्व स्पष्ट करा. दहा मार्कासाठी आहे. पाचवा आहे, प्रथम भाषा मराठीच्या अध्यापनातील आस्वाद व रसग्रहण लेखन रसग्रहण लेखन उदाहरणासहित स्पष्ट करा. दहा मार्कासाठी आहे. सहावं, नैदानिक व उपचारात्मक कसोट्या म्हणजे काय, त्याच्या पायऱ्या लिहा. दहा मार्कासाठी आहे.
सातवा प्रश्न, अलंकार म्हणजे काय, अलंकाराचे प्रकार उदाहरणासहित स्पष्ट करा, दहा मार्कासाठी आहे. तर मित्रांनो, तिसरा, दुसरा, तिसरा, चौथा याच्यातून कोणते दोन, पाचवा, सहावा, सातवा याच्यातून कोणते दोन आणि पहिला प्रश्न हा कंपल्सरी त्या ठिकाणी आहे. तर असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. टिपा द्यायचा प्रश्न लिहिताना प्रत्येक टीप ही एक ते दीड पेज आणि हे जे निबंध वजा प्रश्न आहेत दुसऱ्यापासून ते सातव्यापर्यंत या प्रश्नाचं उत्तर अडीच पेज किंवा दोन पेज लिहिणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अभ्यासासाठी अपलोड केलेला आहे, तरी अभ्यासाच्या दृष्टीने त्याचा उपयोग घ्या. धन्यवाद. परीक्षेसाठी शुभेच्छा. सबस्क्राईब करा, शेअर करा.